नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, या ठिकाणी आपण पोलीस भरती पेपरमधील जे सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न विचारण्यात आले होते ते प्रश्न आपण या सेशनमध्ये घेणार आहोत. पहिला प्रश्न पहा, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेमध्ये खालीलपैकी कोणती संकल्पना अंतर्भूत नाही असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. बघा, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, सार्वभौम आणि साम्यवादी. तर विद्यार्थी मित्रो, यापैकी जी साम्यवादी ही जी संकल्पना आहे तर ही भारतीय संविधानाच्या उद्देशिकेमध्ये अंतर्भूत नाही आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, खालील राज्यांचा उत्तर ते दक्षिण दिशेतील स्थानानुसार क्रम लावा. बघा, या ठिकाणी आता नागालँड, मणिपूर, अरुणाचल प्रदेश आणि मिझोराम हे जी राज्य आहेत यांचा जो आहे उत्तर ते दक्षिण असा क्रम आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे. बघा, खूप महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अरुणाचल प्रदेश, त्याच्यानंतर येतं नागालँड, त्याच्यानंतर मणिपूर आणि त्यानंतर आहे मिझोराम. ओके, असा उत्तर ते दक्षिण असा हा क्रम आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या देशाची सीमा ब्राझील देशाला लागून नाही? Bolivia, Chile, Uruguay, Colombia. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी चिली हा जो देश आहे, ओके, तर चिली या देशाची सीमा ही बांग ब्राझील या देशाला लागून नाही आहे. बाकी बोलिव्हिया, उरुग्वे आणि कोलंबियाच्या सीमा या लागून येतात. ओके, चिली पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी उत्तर ते दक्षिण दिशेतील स्थानानुसार क्रम लावा. बघा, आता या ठिकाणी नद्या दिल्या आपल्याला, नर्मदा, तापी, भीमा, गोदावरी यांचा जो आहे क्रम आपल्याला विचारलेला आहे. आता उत्तर ते दक्षिण असा आपण क्रम बघितला तर सर्वात उत्तरेकडे जी आहे आपल्याला या ठिकाणी नर्मदा आणि तापी या नद्या दिसतात. तर नर्मदा नदी, तापी नदी, त्यानंतर विद्यार्थी मित्रो भीमा आणि गोदावरी असा या ठिकाणी आपल्याला जो आहे तो क्रम दिसून येतो. ओके, पहा, चला विद्यार्थी मित्रो, यानंतर आपण पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न पहा आपल्या स्क्रीनवरती आहे. ओके, चला पहा, नर्मदा, तापी, गोदावरी आणि भीमा हा क्रम आहे. खालीलपैकी कोणती खाडी रत्नागिरी जिल्ह्यात आढळत नाही?